आहे ना शेतकऱ्याला एक एकरामध्ये दोनशे कॅरेट निघताय म्हणून तो भाव आहे.
बरोबर, जिकडे पंधराशे दोन हजार निघाय तिकडे दोनशे चारशे कॅरेट.
असं हा, तर एक शेतकऱ्याचा लाख रुपये खर्च झालेला आहे, तर दोनशे कॅरेट आले होते तर दोनच लाख रुपये भेटणार आहे, हजार रुपये बी झाले तर असं.
बरोबर. हा,
तरी शेतकऱ्याला पाहिजे तसे पैसे बनवून नाही राहिले.
नाही हो राहिले, मालच नाही ना क्रॅकिंगचा.
निम्मा माल फेकून द्यायला लागू राहिले याच्यामध्ये पावसामुळे पॅकिंग.
बरोबर आहे, भरपूर अडचणी आल्या.
माझ्या स्वतःचे शंभर कॅरेट आहे, पन्नास कॅरेट डायरेक्ट बदलाय आणि
खर्च पाहिलं तर भरपूर आहे त्या तुलनेमध्ये.
हा ना, बरोबर आहे.
पन्नास कॅरेट चांगले
या भावात सुद्धा परवडत नाही त्यामुळे पावसामुळे.
पावसामुळं असं या भावात बी परवडत नाही असं.
आवरेज नाही ना निघू राहिले त्याच्यामुळे परवडून नाही
ठीक आहे, चालेल.
काय ये भाव में नहीं परवड़ा
राहिले.
नाही परवडत.
फिर काय?
नाही ना, आवरेज नाही निघू राहिले त्याच्यामुळे परवडून.
अहो
माल कम आ रहा है भाई.
एवरेज एवरेज रहता तो ये भाव होता क्या?
हा, हे भाव नाही राहिले.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले सहा आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजारभाव अंदाज बघण्यासाठी. दुपारच्या तुलनेत मित्रांनो आवकेचा विचार करता आवक बऱ्यापैकी वाढली, जवळपास पाच ते सहा लाईनींची आवक आता सध्या आपल्याला दिसते. बघू मंडीमध्ये जाऊन आताचा काय बाजारभाव चालू आहे ते बघू. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नाही मागितलं काय भाव खाली केलं? एक्सपोर्ट केलं खाली?
नाही, आपलं लोकलच गेलं.
हजार रुपयांनी केलं का? नवीन माल होता का? ठीक.
डायरेक्ट टॉप डायरेक्ट लोकल मध्ये डायरेक्ट काही विषय नाही.
काय
इकडे एकवीस आहे जाऊ.
भाऊ आपले लोकल आहे. अरे अरे बा,
काय होईल खाली?
खाली एक हजार अकरा रुपये होईल.
तीन मध्ये तीन नंबरचा गाव आहे भाऊ. हा, आमचा यायला पाहिजे नाही का डायरेक्ट.
खाली काय भाव होईल?
हा, एक हजार
भाऊ आपले घे.
एक हजार मध्ये खाली होईल.
एक हजार एक हजार.
एक हजार अकरा रुपये खाली होईल.
हा घ्या.
लोकल लोकल मिडियम सुपर.
पण माल खाली होईल.
चार अंकी ना? कुठला माल आहे काका?
हो, चार अंकी
कारसोळचा.
आपले जे जवळचे जे काही विषय नाही.
ठीक आहे, चालेल चालेल.
जा. शंभर टक्के.
मित्रांनो, आता सध्याची मंडी परिस्थिती बघू शकता तुम्ही. आवक आणि व्यवहार जवळपास आठशे रुपयापासून तर हजार रुपयापर्यंतचा आत्ता आपल्याला व्यवहार दिसू राहिले. कुठला माल दादा? कुठला माल?
आहेरगावचं आहे.
आहेरगावचा. काय भाव मागितला आज?
आज चालू आहे साडेआठशे नऊशे.
साडेआठशे रुपये. दिला नाही का अजून?
नाही दिलंय, साडे नऊशे पर्यंत जायला पाहिजे.
काय अपेक्षा आपली, काय भाव झाला पाहिजे? ठीक आहे, चालेल. प्लॉटच्या परिस्थिती कसं काय? का आवरत आली?
नाही आताच म्हणजे अर्ध्या साधारण अकरा बारा पुढे झालेले आहे.
ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. काय भाव मागितला आज?
चालू आठशे साडेआठशे.
आठशे साडेआठशे. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली, काय भाव झाला पाहिजे?
अपेक्षा नऊशे पर्यंत गेला पाहिजे.
नऊशे रुपयेपर्यंत. ठीक. प्लॉटची परिस्थिती कसं काय आपल्याकडे?
जाम आहे तसा झाला आणि व्यापारी चांगला माल मागताय.
जाम आहे. हा बरोबर,
क्रॅकिंग माल झाला, स्कॉर्चिंग.
डॅमेज आहे थोडा माल भाऊ. ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद.
घेऊन टाका ना.
कुठला माल आहे काका?
कुंभारी.
कुंभारीचा. काय भाव मागितला आज?
आज काय थोडस मार्केट शंभर दोनशे डाऊन केलं त्यांनी.
डाऊन केलं. काय भाव मागितला आपला?
हो, आपलं माहितलं साडे नऊशे
साडे नऊशे. सरलट का मोठा?
मोठा, आणि बाकी काही कमी मागू राहील थोडस. आम्ही म्हटलं लावा अकराशे रुपये लाट बुवा असं.
हां हां, थोडी आवक वाढली, ऊन वाढेल ना त्याच्यामुळे माल जास्त निघू राहील.
आज थोडी आवक वाढली हो. हा ना, पण मग काल आमचे खूप पाऊस झाला कुंभारीला.
झाला का?
हो, ढगफुटी सारखा तीन तास पाऊस चालू होता डायरेक्ट.
अरे बाप, ठीक, चालेल चला.
काही शेतकऱ्याचे एक दिवस कसं प्लॉटचं लय आवड काम झालं, प्लॉटच्या पा पत्तीच नाही राहील.
प्लॉटच्या परिस्थिती कसं काय आता तिकडे? पत्ती नाही राहील. ठीक आहे, म्हणजे काहीतरी अजून आठ पंधरा दिवसापर्यंत चांगले माल.
हा पंधरा आठ दिवसातच आठ दिवसातच बरेच प्लॉट म्हणजे श- सत्तर ऐंशी टक्के प्लॉट आवरून जाते. आता तेरा जुलैचं आहे म्हणून हे ते बस माल भारी आहे, पण माझा काय व्यापारी असे करू राहिले.
ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
कुठला माल आहे काका?
ब्राह्मणगाव.
काय भाव मागितला आज?
काय सातशे आठशे रुपये.
सातशे ते आठशे रुपये.
हा.
व्हरायटी कोणती आपली?
ते कीर्तिमान आहे.
ठीक. काय म्हणजे आर्यमानच्या तुलनेत कसं काय कीर्तिमान?
कमीच विकत.
कमी विकत आहे का?
हम्म शायनिंग कमी आणि त्याला क्रॅकिंग येते.
शायनिंग कमी आहे तिला, क्रॅकिंग साईज जास्त आहे त्याच्यामुळे.
साईज जास्त असल्यामुळे.
ठीक आहे. प्लॉटची परिस्थिती कसं काय आपल्याकडे सध्या?
आता सध्या थोडे जामच झाले.
जाम झाले का?
हा, पावसाने.
किती दिवस चालतील तरी साधारणतः अजून?
चालतील तरी महिना दीड महिना चालतील म्हणजे हे नवे माल.
ठीक, चला. आपली काय अपेक्षा आज काय भाव जायला पाहिजे?
ते कीर्तिमान गेलं पाहिजे नऊशे साडे नऊशे रुपये.
नऊशे साडे नऊशे.
हम्म.
ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद.
हा.
नांदगाव डोंगरगाव. काय भाव मागितला आज?
मागितला सतराशे बाराशे तेराशे पावते दिले.
पावत्या दिल्या का? ठीक आहे. आपली काय अपेक्षा, काय भावात खाली व्हायला पाहिजे आज?
काय व्हायला पाहिजे पंधराशे.
पंधराशे रुपयेपर्यंत व्हायला पाहिजे. नवीन आहे, चालू आहे.
सर दुसराच कुठं आहे कीर्तिमान.
अरे मग ठीक आहे, चालेल.
कीर्ती कीर्तिमान.
चांगला प्लॉट आहे. क्रॅकिंगच्या समस्या नाही आल्या का तुमच्या?
आहे थोडीफार आहे, निवडून निवड करून आणून.
ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद. कुठले मित्रा शाहू नगर कोठूर. काय भाव मागितला आज? काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
सात साडेसातशे जायला पाहिजे.
सहाशे साडेसहाशे. मीडियम आहे ना, बारीक शेवट आले वाटतं बा. ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद. कुठला मालिक काका? कुठला माल? खडक जामचा. काय भाव मागितला होता? काय भाव मागितला आज?
नऊशे.
नऊशे रुपये. आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
हजार रुपये बस.
हजार रुपयेपर्यंत. व्हरायटी कोणती आहे आपली?
कीर्तिमान.
कीर्तिमान. ठीक है, चालेल चला. डबल एम क्या चालू है आज? खाली किस भाव से हो रही?
आज मा, आज मार्केट का चालू है, बारह सौ में खाली होना है।
बारह सौ में एक्सपोर्ट.
इस पर बारह सौ में खाली, साढ़े बारह सौ, बारह सौ में माल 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 बढ़िया होना चाहिए।
पर्चा किस भाव से दे रहे थे? ठीक है. क्या पोजीशन रहेगी नवरात्र में?
तो रात में जाएगी पंद्रह सौ रुपये, पंद्रह सोलह सौ खाली होने, पंद्रह सौ में, सोलह सौ में।
जाएगी ना? ठीक है, चलेगी.
माल बढ़िया होना चाहिए, बारह सौ में खाली होना है।
सुक्या ना. काय भाव मागितला आज?
अजून नाही चालू आहे आता.
चालू आहे का? ठीक आहे, चालेल. कुठला माल दादा?
मनमाड वागदर्डी.
वाघदर्डेचा. चालू आहे का अजून प्लॉट तिकडे?
प्लॉट चालू आहे.
काय भाव मागितला आज?
आज मागू राहिले एक हजार नऊशे तीनशे.
एक हजार रुपये. क्रॅकिंग नाही का?
नाही, क्रॅकिंग आली होती मध्यंतरी, पण मग आता सध्या औषध पाणी करून क्लिअर झाले.
हां. किती दिवस चालते अजून प्लॉट तिकडं?
प्लॉट साधारणतः पंधरा एक दिवस चालायला पाहिजे. पंधरा हा चालू होऊन वीस बावीस दिवसात झाला आता.
हा किती दिवसात झाला चालून? ठीक आहे, चला. आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे आज?
माझी अपेक्षा आता हा- हजार एक हजार पन्नास पर्यंत झालं पाहिजे.
ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद. होय.
नव्वद घरी, नव्वद इडे.
माल एकदम सेम.
कुठला माल दादा?
माल का डावचवाडीचा माल आहे.
दावा चढ. काय भाव मागितलं?
हे अकराशे रुपये मागू राहिले, पण तिथे खाली होत नाही एवढा.
एस पी खाली नाही होत.
शंभर एक दोनशे उडून द्या त्या.
आपली काय अपेक्षा, काय भाव झाला पाहिजे?
आपला जाईल अं, अकराशे जायला पाहिजे अशी अपेक्षा आहे.
ठीक आहे, चालेल चला.
खाली झाला पाहिजे अकराशे.
माऊली, काय चालू आहे सध्याची? काय मंडी काय चालू आहे आता सध्या?
म्हणजे चालू हजार रुपये.
हजार रुपये लोकल का?
हा, लोकल.
ठीक.
एक्सपोर्टची.
एक्सपोर्ट.
एक्सपोर्टच्या सतराशेच्या पावत्या भाऊ, हजार अकराशे खाली हो राहिले.
बरोबर, ठीक आहे, चालेल चला. काय भाव मागितलं?
चालू आहे नऊशे साडे
ठीक. अरे माने व्हरायटी कुठला माल आहे काका?
माल आडगाव टप्पा.
आडगाव टप्पा. काय भाव मागितला आज?
आज मागितलं, अजून काय मागितलं नाही, आता चालू.
आपली काय अपेक्षा आहे?
अपेक्षा आहे नऊशे साडे नऊशे.
नऊशे साडे नऊशे. ठीक आहे, चालेल. वडनेर भैरव. काय भाव मागितला आज?
साडेसातशे.
साडेसातशे रुपये. दिला नाही का? काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
कमीत कमी हा माल नऊशे साडे नऊशे झाले.
ठीक. प्लॉटची परिस्थिती कसं काय तिकडे?
प्लॉट क्रॅकिंग जाऊ राहिले ना.
क्रॅकिंग जवळ समस्या जास्त है क्रॅकिंग पावसामुळे. क्या चालू है अभी के मंडी क्या है?
माल ही नहीं सही आ रहा तो क्या ले गया?
क्या क्यों सही नहीं आ रहा माल?
क्या क्रैचिंग प्रेचिंग माल आ रहा
अभी बारिश की वजह से, किसान की गलती नहीं, तुम्हारी गलती नहीं, बारिश से बहुत ज़्यादा प्रॉब्लम आ गई.
है. माल अच्छा होना चाहिए. माल अच्छा हो तो बारह सौ भी देने में अच्छा है.
अभी क्या चालू है लोकल माल को?
अभी तो आठ सौ नौ सौ रुपये.
क्यों आज?
माल नौ हजार बारह सौ.
डाउन है थोड़े आज?
नहीं नहीं, माल तो तेजी है, बारह सौ.
अच्छे माल के लिए.
हाँ.
ठीक आहे, चालेल चल.
गाजरवाडी.
काय हो मागितला?
साडेआठशे.
साडेआठशे. दिला नाही का अजून?
नाही नाही.
काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
हजार पर्यंत जायला पाहिजे.
जायला पाहिजे, बरोबर. प्लॉट संपत आ- मी- अं, मध्यंतरी का आता संपत?
मध्यंतरी, मध्यंतरी.
ठीक आहे, चालेल, चला.
माल गोरखांचा.
काय हो मागितलं आज?
हजार रुपये चालू आहे.
हजार रुपये. आपलं काय जायला पाहिजे अशा अपेक्षा आहे?
साडे अकराशे.
साडे अकराशे पर्यंत जायला पाहिजे. ठीक. प्लॉटच्या परिस्थिती कसं काय आपलं? जाम होत चालले. क्रॅकिंगची समस्या नाही का तुमच्याकडे? आहे का? ते क्रॅकिंगमुळे थोडासा प्रॉब्लेम आला, नाही तर माल सुपर होते. ठीक आहे, चालेल.
पावसामुळं.
पाऊस जास्त झाला. कालचा आला का पाऊस?
मग काल खूप झालं.
ठीक. काय हो मागितलं आज?
साडे नऊशे.
साडे नऊशे. दिला नाही अजून? काय अपेक्षा आपली?
हजार अकराशे गेला पाहिजे.
हजार ते अकराशे रुपये. ठीक. अरे माने ना?
हो, अरे माने.
मित्रांनो, जवळपास साडेसहाची मंडी आहे. तुम्ही बघू शकता मंडीतील परिस्थिती, भरपूर गर्दी आहे. बघू कुठला माल दादा?
काय भाव मागितला आज?
आमचं मिडियम आहे साडेसातशे आठशे मागा.
साडेसातशे आठशे रुपये. आपले दिला नाही का माल?
नाही अजून.
काय अपेक्षा आपली, काय भाव झाला पाहिजे?
काय साडेआठशे पण देऊन टाक.
परवा काय भाव दिला होता?
परवा आम्ही नऊशे एक्क्याऐंशी नवा माल होता.
नऊशे एक्क्याऐंशी रुपये. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. ओरिजिनल आहे, ओरिजिनल दादा, आपला चॅनलच ओरिजिनल शेतकऱ्यांसाठी farmasset.
या बरं का भाऊ, सातशे साडेसातशे मागितलं तेच सांगेल. आता आपलं मिडियम आहे, कशाला रागेल जास्त सांग.
तुम्ही जे सांगाल तेच मी दाखवणार आहे, बरोबर आहे की?
हो मग.
मित्रांनो, सरासरी मंडीची पोझिशन बघितली तर जवळपास एक हजार रुपयापर्यंत आत्ताच्या पावत्या जाऊ राहिल्या सुपर मालाला. आज जवळपास जर बघितलं तर पन्नास ते सत्तर रुपये थोडंसं डाऊन वाटतंय मार्केट आज मित्रांनो, असं आपल्याला सध्याच्या मंडीतून दिसतंय. तुम्ही बघू शकता सध्याची मंडी परिस्थिती. कुठला माल आहे काका?
नऊशे एकसष्ट ना नऊशे अकरा.
नऊशे एकसष्ट, नऊशे अकरा. खाली होईल ना भाऊ? शंभर टक्के खाली होईल ना?
होईल होईल ना, मी स्वतः संगीवर आले ना.
चालेल. शेतकरी आपले चांगले शेतकरी. माल कुठला आहे काका? वडाळी भोईचा. ठीक आहे. अरे माने दोन्ही पण. प्लॉटच्या परिस्थिती कसं काय आपल्याकडे सध्या?
पावसामुळे भरपूर खराब झालेला आहे.
किती दिवस चालतील तरी अजून?
जास्त जास्त एक आठवडा.
जास्तीत जास्त. farmasset चॅनल आहे आपला, चॅनल स्वतः. ठीक आहे सर,
भाव आहे ना शेतकऱ्याला, एक एकरामध्ये दोनशे कॅरेट निघताय म्हणून तो भाव आहे असं.
बरोबर. जिकडे पंधराशे दोन हजार निघे तिकडे दोनशे चारशे करेल, बरोबर.
हा, तर एक शेतकऱ्याचा लाख रुपये खर्च झालेला आहे, तर दोनशे कॅरेट आले होते तर दोनच लाख रुपये भेटणार आहे, हजार रुपये बी झाले तर असं.
हा
तरी शेतकऱ्याला पाहिजे तसे पैसे बनवून नाही राहिले.
नाही हो राहिले, मालच नाही ना क्रॅकिंगचा, बरोबर आहे.
निम्मा माल फेकून द्यायला लागू राहिला याच्यामध्ये पावसामुळे, पॅकिंग
भरपूर अडचणी आल्या
माझ्या स्वतःचे शंभर कॅरेट आहे, पन्नास कॅरेट डायरेक्ट बदलाय
खर्च पाहिलं तर भरपूर आहे त्या तुलनेमध्ये.
हा ना, बरोबर आहे.
आणि पन्नास कॅरेट चांगले
या भावात सुद्धा परवडत नाही त्यामुळे पावसामुळे.
पावसामुळं असं. या भावात बी परवडत नाही असं,
ओ दादा,
ठीक आहे, चालेल.
राहिले त्याच्यामुळे परवडून नाही राहिलं.
काय ये भाव में नहीं परवड़ा फिर काय
नाही परवडत.
नाही ना, आवरेज नाही निघू राहिले त्याच्यामुळे परवडून.
अहो सच्ची आहे.
माल कम आ रहा है भाई,
दादा? अगर एवरेज एवरेज रहता तो ये भाव होता क्या?
हा, ये भाव नहीं रहते, ये ये बात ठीक है.
ये भाव रहता क्या?
हो बराबर है, मगर माल माल कम है ना, माल ज्यादा नहीं ना.
एवरेज रहता तो. अरे तो माल कम है तभी तो ये भाव है ना, वरना अभी यही यही माल दो सौ रुपए का होता फिर.
दो सौ दो सौ कैरेट में क्या करेगा किसान?
बरोबर. ये एकूण एकच झालं असतं ते, म्हणजे जास्त जास्त माल निघाला असतं दोनशे रुपये.
माल ज्यादा होता तो फिर ये भाव नहीं रहता ना फिर.
एक एकड़ में खाली दो सौ कैरेट निकल रहा है अभी.
पिछले साल एवरेज
ठीक आहे,
सबको लगता है दाम खूब है, मगर पैसा मिल नहीं रहा है हमको, ऐसा
ज्यादा था,
हा चालायचं.
लग रहा है.
गए साल एवरेज ज्यादा था, पन्नास रुपए क्रेट चालू था बर का.
हा
गए साल एवरेज ज्यादा था, पन्नास रुपए क्रेट चालू था. ये साल एवरेज कम है, इसीलिए हजार रुपए चालू है.
बरोबर, ठीक.
साढ़े नौ सौ रुपए, नौ सौ इकसठ रुपए एन के ने घेतला.
चलो अभी मार्केट अच्छा है, हम खुश है उस मार्केट से.
येन के ना समाधानी आहे या मार्केटमध्ये. ठीक आहे.
चला तुम्ही टाका.
कुठला माल आहे काका? नांदुडीचा. काय भाव मागितला आज?
आत्ताशी आलोय आम्ही.
आता आले का? काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे आज? मंडई बघितली असेल ना तुम्ही?
नाही नाही बघितलं.
साडेआठशे पासून तर एक हजार पन्नास रुपये सुपर प- माल जाऊ राहील.
एक हजार रुपये आता मागितलेले नाही, पण आम्ही काही दिला नाही.
हां. ठीक है, क्या चालू है अभी? मीडियम माल को. ठीक आहे, चालेल काका, धन्यवाद. कुठला माल आहे काका?
कसबे सुके ना.
काय हो मागितला आज?
चालू आहे आठशे, साडेआठशे, नऊशे, हजार, अकराशे, बाराशे पर्यंत आहे. एक्सपोर्ट एक्सपोर्ट चालू.
बाराशे पर्यंत एक्सपोर्ट जाऊ राहील. आपली काय अपेक्षा आहे, काय भाव जायला पाहिजे आपला?
आता मीडियम माल आहे, साधारण नऊशे ते साडे नऊशे रुपये जायला पाहिजे.
जायला पाहिजे. प्लॉटच्या परिस्थिती कसं काय आपल्याकडे?
प्लॉट प्लॉटची परिस्थिती कंडिशन जरा पावसामुळे जाम आहे, पण मग तरी पण अडचण नाही, बऱ्या बऱ्यापैकी निघू राहिले.
बऱ्यापैकी निघू राहील माल. थोड्या क्रॅकिंगच्या याच्या समस्या आल्या, त्याच्यामुळे थोडं मा माल खराब यायला लागले होते.
क्रॅकिंग समस्या खराब यायला लागली.
ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद.
ब्राह्मणगाव.
काय हो मागितलं आज? आता आले का? ठीक. प्लॉटची परिस्थिती कसं काय तिकडं? नंतरच्या लागवडी आहे का नागपंचमीच्या? नाही का? किरकोळ आहे का? फळ कसं काय त्याला? चांगली. ठीक आहे, चालेल. नाही निघणार नाही म्हणून मार्केट आहे, ॲव्हरेज नाही, त्याच्यामुळे बऱ्यापैकी मार्केट चालू आहे. कुठला माल आहे काका?
खडक माळेगाव.
काय हो मागितली साऊ आज?
अजून मागितले नाही, आत्ताच गाडी लावली.
ठीक. काय काय अपेक्षा, काय भाव जायला पहिला साऊ?
शाहू बाराशे.
बाराशे रुपये. मागचा पुढं काय भाव दिला होता?
अकरा पन्नास.
अकरा पन्नास. ठीक आहे, चालेल. प्लॉट कसं काय, चांगले आहे का अजून?
चांगले आज.
आर्यमानच्या तुलनेत कसं काय प्लॉट व्हरायटी चांगली आहे का?
चांगले.
म्हणजे ॲव्हरेजला
ॲव्हरेज बी बरं आहे, मार्केटिंगला चांगले.
मार्केटला चांगलं झालं, पण मग क्वांटिटी कमी ना अजून, त्याच्यामुळं जाऊ राहिलं आज.
आज जाऊ राहिली, पुढल्या वर्षी नाही सांगतो.
हा, मग तेच ना, लागवडी जास्त झाल्या तर काय सांगता येत नाही त्याचं बस. ठीक आहे, चालेल चालेल. कुठला माल आहे काका?
किती हो? हो भाऊ, किती? सत्तर डीएम.
काय लावायचं?
बाराशे रुपये.
साडे नऊशे रुपये. साडे नऊ.
माल चांगला आहे.
वाईट कोण बोल राहिला?
आपण मग थोडं व्यवस्थित लावा.
काय लावू सांगा?
लावा, सव्वा अकरा लावा.
एक हजार रुपये लागत.
लोकल आहे गुवाहाटी.
लोकल.
हा, मग त्याच्या त्याच हिशोबाने सांगितलं.
याच्यावर नाही होणार बघा तुम्ही.
किती लावले?
एक हजार.
हा, ए हा,
एक हजार एकावन्न का? काय आपली काय अपेक्षा आहे?
अकराशे जायला पाहिजे होतं बस.
अकराशे रुपये. तिकडे जाऊन आता खाली काय होईल त्याच्यावर.
खाली होईल हजार रुपये.
हजार होईल ना?
जाऊ दे.
ठीक आहे, चालेल चालेल.
खाली किती नाही होईल ना, पण एवढं
सांगितलं ना अरे.
होईल होईल होईल.
कुठे आहे आपलं गाव?
दोन नंबर गल्ली, दोन नंबर गाडा, जाऊ दे.
मित्रांनो, सरासरीच्या तुलनेत जर बघितलं तर साडेसहाचा टायमिंग झालेला आहे आणि आवकेचा विचार करता जवळपास चार लाईनीची आवक आहे सध्या. बाजारभाव बघितला आपण साडेआठशे रुपयापासून तर एक हजार एकावन्न रुपयापर्यंत आत्ताचा बाजारभाव आपल्याला बघायला मिळाला. बांगलाचा जो माल आहे तो अकराशे, साडे अकराशे, बाराशे रुपयेपर्यंत आज खाली होतोय आणि जे लोकल माल आहे, मीडियम माल, ते सातशे रुपयापासून तर साडेसातशे, आठशे रुपयापर्यंत खाली होत आहे. आणि मीडियममधले मीडियम जे सुपर माल आहे थोडेसे, ते आठशे रुपयापासून तर एक हजार रुपयापर्यंत खाली होत आहे. मित्रांनो, आज तुमच्याकडे टोमॅटोला काय बाजारभाव मिळाला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.